लोकांनी सर्वांनी आदर्श शिक्षक म्हणून आपापल्या केंद्रात काम केले आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना पुरस्कार देण्याची व्यवस्था आम्हा सर्वांचे युवा नेते विवेक कोपरे जिल्ह्याचे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घेऊन हा मुद्दा शिक्षकांच्या पेशात असणाऱ्या आपण सर्वांना किती प्रतिकूल परिस्थिती कि आणि किती अनुकूल परिस्थिती आहे हे माहिती आहे त्यांनी वीस तीस वर्ष सेवा केलेली आहे त्यांना या जिल्ह्यातल्या या दोन तालुक्यातल्या जुन्या शाळा आजही माहीत असते स्वर्गीय राजाराम बापूनी लोकल बोर्डाचे स्कूल बोर्डाचे अध्यक्ष होते त्यावेळी या तालुक्यात अशी अनेक उदाहरणं आहेत की गावातल्या शाळेची मागणी केली आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी सगळं मटेरियल येऊन बांधकामाला सुरुवात झाली असा एक काळ आपल्या महाराष्ट्रात जिल्हा लोकल बोर्डाला अधिकार किती होते याचाही महाराष्ट्राने बघितले आज स्वातंत्र्याच्या नंतर इतकी वर्ष झाली इतक्या कालखंडानंतर आपण सगळे माग वळून बघतो त्यावेळी नकारात्मक विचार करण्याची फार आवश्यकता आहे असं मला वाटत पथावर इथपर्यंत पोहोचलेला आहे उगाच महाराष्ट्र देशामध्ये पहिल्या दहा मध्ये पहिल्या पाच मध्ये पहिल्या दोन मध्ये वेळोवेळी जातो याच सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाला असेल तर महाराष्ट्रातले शिक्षकांना असं म्हणत सर्वपल्ली राधाकृष्णन हे देशाचे दुसरे राष्ट्रपती पंडित जवाहरलाल नेहरूंनी अतिशय दूरदर्शीपणाने मैसूर विद्यापीठात शिकवलं ज्यांनी कलकत्ता विद्यापीठात शिकवलं ज्यांनी मद्रास मध्ये शिक्षक म्हणून काम केलं त्या सर्वपल्ली राधाकृष्ण देशाच्या राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेव्हाच्या सर्व मान्यवर नेत्यांनी मला वाटतं की त्याचा उद्देश एकच होता या देशातल्या दानाकोपऱ्यात ज्या अंधश्रद्धेने व्यतीतस्तारे शाळेत कधीच जाणार नाही अशी भूमिका घेणारा जो एक वर्ग होता त्या सर्वांनाच या देशामध्ये दे शिक्षणाचं महत्व पटाव शिक्षण किती घेणं आवश्यक आहे आणि शिक्षण घेतलेला माणूस प्रगतीकथा कुठपर्यंत जाऊ शकतो याचा आदर्श सर्वपल्ली राधाकृष्णच्या रूपाने तेव्हा देशासमोर उभा केला आणि तो उभा करत असताना या देशातल्या नव्या पिढीला लक्षात की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि या देशातले ज्या देशात टाचणी तयार होत नव्हती सुई तयार होत नव्हती त्या देशातली माणसं जगाच्या पाठीवर इतकी पुढे गेली यंत्रायाम तयार करण्यापासून चंद्रावर मंगळावर याम पाठवणे पर्यंत भारताने आता हळू नजर गाठली ते सगळे ज्ञानातून येतं आणि ज्ञानाच्या शिवाय जगात काही आता राहिले आता मुली लग्नाला ज्यावेळी मुलाकडं स्थळ घेऊन आई वडील मुलीचे जातात त्यावेळी त्याला पहिल्यांदा त्याच शिक्षण मिळतं चाळीस वर्षापूर्वी माणसं विचारायची जमीन किती शिक्षण विचारायचे नाही अशी जमीन जमीन किती आहे कारण असा आग्रह असायचा किमान काहीतरी माग असलं पाहिजे अशी भूमिका असायची आज मात्र भारतामध्ये खास करून महाराष्ट्रात खास करून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात अशी लोक आहेत जी काही घरात नाहीये पण अमेरिकेत जाऊन शिकायला आणि अमेरिकेत जाऊन त्या ठिकाणी व्यवसाय करायला लागली अशी अनेक मुलं तरुण मुलं आहेत जे इंजिनियर झाले डॉक्टर झाले घरात काही नाहीये आई वडील राना जातात अशी मुलांची आशांची मुलं पी एस आय झाली डीवायस पी झाली युपीएससी ला पास व्हायला लागली हे परिवर्तन मित्रांनो मागच्या चाळीस पन्नास वर्षात झाले ते साध परिवर्तन नाही सगळे प्रयत्न सगळे प्रयोग झाले तरी तो देश तो खंड सुधारलेला नाही आजही जुन्याच पद्धतीमध्ये अंधश्रद्धेमध्ये अडकलेला तो सगळा खंड आहे आणि म्हणून गोऱ्या लोकांनी तिथ जाऊन राज्य केलं तर त्याला घालवण्याची दक्षिण आफ्रिकेपेक्षा फार खूप काही फार मोठी मोठी मिळाली आणि म्हणून हा देश एकमेव असा आहे की सत्तेचाळीस 47 साली फार मोठ्या प्रमाणात साक्षरता नसलेला देश आता हळूहळू हो साक्षरतेच्या जवळ पोहोचला याच्यात पाच सप्टेंबरला तुमचा सत्कार सर्वपल्ली स्मरणाच्या निमित्तानं ज्यावेळी करतो देश त्यावेळी तुमच्याबद्दल शिक्षणाबद्दल आदर व्यक्त करण्याचा आणि म्हणून विवेक खोखरेने तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवून जर तालुक्यातल्या सामान्य घरात देखील हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे शिक्षकांचा आदर ठेवा आणि शिक्षकांच्या शिक्षणाला जास्त असं महत्व देण्याचं काम करा हा प्रयत्न विवेक केला विवेक खोपरे हे युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते आहेत विद्यापीठात कोल्हापूरला जाऊन शिक्षण घेत होते आणि अतिशय उत्कृष्ट भाषण ते करतात माझ्या या उशिरा येण्यामुळे तुम्ही चांगल्या भाषणाला म्हटलेलं आहात असं म्हटलं तर बाबा ठरणार नाही अतिशय उत्तम भाषण करतात आणि पुरोगामी विचाराचा पुरस्कार सतत करत असत मगाशी जे भाषण माझ्या आधी तुम्ही ऐकलं ते सगळं पुरोगामी विचाराचं भाषण आंबेडकरांच्या हो रूपाने नेहमी महत्व दिले शाहू महाराज म्हणायचे माझा मुहूर्ता विश्वास नाही लग्न करणाऱ्या एखाद्या एक माणसाला एकदा भविष्यवाला आला त्यानं भविष्य बघितलं तो म्हणला चल एके ठिकाणी जाऊ आणि त्या ठिकाणी शाहू महाराज त्यांना घेऊन गेले आणि मग तिथं काही लोक मारा झाली मध्ये काय काय झालं लेखा तुला माहित होत का तुला तू तुझं माहित नाही लग्न पत्रिका जमवताना गुण छत्तीस गुणापैकी बत्तीस गुण झाले का अठरा गुण झाले का बारा गुण झाले जमत नाही म्हणून मागे येणारी सरळ बऱ्याच ठिकाणी याच्या पलीकडे जाऊन ग्रहांचा माझ्यावर काही वापर परिणाम होणार नाही असं समजणारा शास्त्रीय विचारांचा वर्ग देशात आता हळूहळू तयार होत आणि मला खात्री आहे की संपूर्ण भारतामध्ये आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये जी प्रागतिक विचारसरणी आता सुरू झालेली आहे त्या प्रागतिक अडथळ्याला तोंड द्यावं समाजाला पुन्हा अंधश्रद्धेकडे घेऊन प्रयत्न काहींनी धर्माचं सोप एवढं वाढायला सुरुवात केलीय की सामान्य माणसाला कळे न झालंय की आपण इकडं जायचं का इकडं जायचं जन्माला येणारा माणूस पत्ता घेऊन घेऊन येत नाही की तू इकडे जन्माला मुद्दा आहे त्याची आमच्या भारताप्रती निष्ठा कमी असेल तो आम्हाला उपयोगी नाही तो कुठल्याही धर्माचा असो पण त्याचा या देशावर निष्ठा असेल देशाच्या घटनेवर निष्ठा असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या विचारावर निष्ठा असेल तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो या देशाचा नागरिक म्हणून आपल्याला त्याला समान व्यवस्थेनं वागवावं लागेल पण अलीकडच्या काळामध्ये याच्यात प्रचंड अडथळे तयार व्हायला लागले लोक वेगवेगळ्या दिशेने माणसांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळी मग प्रश्न येतो किंवा आम्ही शाळेत काय सगन हरण बघ हे वाक्य आहे पहिले दुसरे आपण मात्रा नसावी म्हणून सगन हरण या ऐवजी आता त्याला पहिल्या वर्षापासून शिकवायला पाहिजे पुरोगामित्वाचे विचार आम्ही या महाराष्ट्रात आणि देशामध्ये संस्कारच्या सं मनांना कधी वेगळी दिशा देण्याच काम केलं म्हणून हा देश इथं पर्यंत प्रगतीला पावला या देशामध्ये वर्ण द्वेष असणारी पन्नास वर्षापूर्वी सत्तर वर्षापूर्वी जी पिढी होती ती सगळी संपुष्टात येईल यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि घटनेमध्ये एका फटकाऱ्या या देशातल्या श्रीमंताला गरीबाला जात पात वेगवेगळ्या जातीत पसरलेल्या सर्वांना एका फटकारणीशी एका लेवलला अनुभव सर्वांचा तो आता प्रगती पथावर जायचं असेल तर सर्व धर्म समभाव हा विचार विसरता येणार नाही कुणी स्वतःच्या राजकीय पोळ्या भासण्यासाठी जातीयवादीचे विचार मांडण्याचे काम करत कुणी धार्मिक विचार मांडण्याचं काम करत आता हे धार्मिक विचार जातीयवादी विचार याच्या पलीकड देशातली नवी पिढी केलेली लोकांना असं वाटायला लागले हे काय जग कुठं चाललंय काय परवा मी बातमी वाचली ओएर नावाचे ओएर वन आणि ओएजर टू असे अंतराळात आपण यान पाठवले अमेरिकेचे नासाने पन्नास वर्षापूर्वी वय निर्माण केले पन्नास वर्षात अंतराळामध्ये काहीही बदल त्यांना विशेष आढळला नाही त्यांनी कधी सिग्नल दिला पण आता गेल्या आठवड्यातच अशी बातमी आलेली आहे की वोयजर टू ने पन्नास वर्षानंतर वोयजर वन आणि टू मध्ये जे सिग्नल यायला लागले त्या सिग्नल मध्ये असा अर्थ निघतो की अंतराळामध्ये पृथ्वी सारखीच कुणीतरी व्यवस्था आहे आपण या अंतराळात एकटे नाही आहे अंतराळामध्ये अंतरिक्षामध्ये कुणीतरी असं आहे की जे आपण मॅच्युअर परिपक्व होण्याची वाट बघत होतो आता ती व्यवस्था ते कुठल्या ग्रहावर असतील त्यांनी आता सिग्नल द्यायला सुरुवात केलेली आहे आणि ते सिग्नल पहिल्यांदाच कॅच करायची व्यवस्था पृथ्वीवरच्या मानवाने केलेली आहे हा एक मोठा धक्का आहे आश्चर्य आहे आणि कुतुवर देखील आहे अंतरिक्षामध्ये काहीतरी व्यवस्था जीवन व्यवस्था आहे किंवा कुठेतरी सजीव हालचाल करणारी कुठल्या तरी ग्रहावर कोणीतरी आहे त्याला माणसं म्हणायची गरज नाही काय पण त्याचे सिग्नल पहिल्यांदा अंतरिक्षामध्ये नासाने पाठवलेल्या नावाच्या प्राप्त झालेले मी यासाठी सांगतोय की आपल्या पुढचं आव्हान किती मोठं आहे तुम्ही प्राथमिक शाळेत ज्या मुलांना तयार करता त्या मुलांना पुढच्या शंभर वर्षात कशा कशाला तोंड द्यायचंय याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आपण तुम्ही शिकवलेले आज दुसरी तिसरी चौथी असताना मुलगा किमान पुढची सत्तर वर्ष जगणार आहे तर पृथ्वीवरच ती स्पर्धा सुरू झाली तर काय होणार याचा विचार मानवाने करायला आता सुरुवात केली असेल असं माझा विश्वास करतील आणि मग या सगळ्यांच्या मध्ये शिक्षण फार महत्वाचं आहे जमीन तुम्हाला प्रॉपर्टी बाप पूर्वी कोण होता काय होता यापेक्षा तू आज काय आहेस हे या देशाची व्यवस्था आता प्रत्येकाला विचारायला सुरुवात करेल काल परवा मी एक आमच्या तालुक्यात शिगाव नावाचं गाव आहे तिथं गेलो एकाच्या घरी गेलो तो म्हटला माझा मुलगा कुठे आहे मुलगा म्हणतो माझा मुलगा युरोपमध्ये जर्मनी बर्लिन नावाच्या शहरात मध्ये हो म्हणते आपल्या आर आय टी मध्ये शिकला मी दोन वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झालेला मुलगा इंजिनिअरिंग केलेलं दोन वर्ष तिथं शिकला आणि सहा महिने करतोय त्याला पगार अठ्ठेचाळीस लाख रुपये वर्षाला तिथं एक आमचा जुना सहकारी बसलेला साहेब दुसरे सगळे बघायला म्हणजे काय जे का बघताय विकास लाव ला। ला फोन विचार तो म्हणता मला एकावन्न लाख रुपये इथं शिकायचं कोल्हापूरला नोकरी करायची पुण्याला नोकरी करायची ही मर्यादा आता राहिलेली नाही जगात माणसं जायला लागलीय त्यामुळे तुमचं प्राथमिक शिक्षणाचा पाया किती भक्कम आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे आणि म्हणून कार्यकर्त्याला शिक्षक पेशात असणारी माणसं सगळ्यात महत्वाची वाटतात तुम्ही जे शिकवाल तुम्ही पहिल्या सहा वर्षात माणसाच्या मेंदूवर जो परिणाम होतो तो सगळ्यात महत्वाचा आणि मोठा होतो त्यानंतर प्राथमिक शाळेत आलेला मुलगा किंवा मुलगी मी काही येऊ शकते आणि म्हणून प्राथमिक शिक्षकांच्या कडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा आणि कार्यकर्त्यांचा आदराचा असला पाहिजे त्यांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजे ज्या शाळेत जाऊन शिकवतात ती शाळा उत्तम असली पाहिजे मुलं ज्या शाळेत जातात ती शाळा उत्तम असली पाहिजे मुलांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मध्ये आमचं सरकार होतं त्यावेळी एकोणीस ते एकवीस बावीस याच्यात सांगली जिल्ह्यात आपण मॉडेल स्कूलची कल्पना काढली मला अभिमान आहे की या जिल्ह्यामध्ये आता सहाशे सातशे शाळा अशा झालेल्या आहेत की ज्या शाळांमध्ये खोल्या उत्तम आहेत खाली बसायची पर्शी शहाबाद किंवा दुसरी नाहीये तर अतिशय सिरामिक टाईल आहे मागचा ब्लॅकबोर्ड फळा चांगला आहे खिडक्या चांगल्या आहेत

महाराष्ट्रात सरकारने देखील असं करा म्हणून सांगायला सुरवात केली त्याची पहिली सुरुवात तुमच्या सगळ्यांच्या या जिल्ह्यात आपण सुरू केली आणि आज त्याची फळ जास्त प्राथमिक शाळेत सरकारी शाळेत जायला लागली खासगी शाळा इंग्रजी माध्यमातल्या असल्या तरी मराठीत माय भूमीत माय भाषेत भाषण शिकलं शिक्षण घेतलं मराठीत माय भाषेत तर ते जास्त डोक्यात जात त्यामुळं मराठी भाषेतल्या शिक्षकाला अनन्य साधारण महत्व आहे आणि म्हणून तुमचा सत्कार करायला विवेक खोखरेंनी मला संधी दिली वेळ झाला पण मी मिनट बसू दे मी येतोयच म्हणतो सोडू <laughs> नका पण तुमचा सगळ्यांचा सत्कार करत असताना विवेक कोकरेच नाही तर आम्ही इतर बसली तर सगळ्यांच्या भावना या तुम्हाला प्रोत्साहन या दिल्या दिलं पाहिजे तुमच्या मागे उभं राहिलं पाहिजे उत्तम शिक्षण तुम्ही द्या आपली पिढी पुढच्या दहा वीस तीस वर्षात एवढी पुढे गेली पाहिजे की आपल्या नव्या पिढीला व्यवस्था निर्माण केलेली होती आणि कोणाला जिथं जायचं त्याचा चॉईस प्रमाणे जाण्याची व्यवस्था होती आता मला माहित नाही सध्या काय व्यवस्था आहे पण आपल्याला कामात समाधान असावं वातावरण समाधानकारक असावं आज त्यातला आमच्या सगळ्यांचा उद्देश होता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय मी विवेक कोकरे सारख्या एका युवा विद्यार्थी दशेतून राजकारणात पाऊल टाकून या जिल्ह्यातल्या युवकांचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही विवेक कोकरेंना विनंती केली आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली मला खात्री आहे की विवेक खोखरेंनी घेतलेल्या या जैन स्पंदन फाउंडेशनने आपल्याला जे या ठिकाणी निमंत्रित केले त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो या जर तालुक्याचे आणि स्वर्गीय राजाराम बापूंचे फार दिवायाचे संबंध होते आत्ता ज्या ठिकाणी वरबीला आणि इतर गावात गेलेलो बापूंनी पदयात्रा काढली त्यावेळी या गावात जाऊन तिथं जेवण त्यांच्या घरात केलं तिथं सगळे एकत्रितून आमचं स्वागत करायला थांबलेले म्हणून थोडासा वेळ झाला पण बापूंचे या तालुक्यातल्या तालुक्याची उत्तम सेवा करण्याचा प्रयत्न करायचं मी पूर्वीपासून ठरवलं